Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक पाचवा दशांश अपूर्णांक यावरील सर्व व्हिडिओ अभ्यासाला मिळतील. आणि आता आपण काय शिकत आहोत, या घटकाच्या शेवटच्या भागात आलो. दशांश अपूर्णांकाचा भागाकार आपण आता शिकलो आणि त्या अनुषंगाने आपल्याला सराव संच सतरा सोडवायचा आहे. यामध्ये पहिल्याच्या दिले खालील भागाकार करा. पहिला आठ चार दशांश आठ भागिले दोन, सतरा दशांश पाच भागिले पाच, वीस दशांश सहा भागिले दोन आणि चौथा आहे बत्तीस दशांश पाच भागिले पंचवीस. आता याला कसं करायचं इकडे बघा, अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस छेद दहा भागिले दोन छेद दहा बरोबर अठ्ठेचाळीस छेद दहा, याला भागिले उलट गुणिले दहा छेद दोन, हे कटलं. आता हे बरोबर अठ्ठेचाळीस छेद दोन राहिलं, हे कटलं ना. आता बे ना बे दुनी चार, बे चौक आठ, किती याला भागाकार चोवीस, किती लिहायचं चोवीस आलं. हा आता हे दुसऱ्या बघा तसंच. आता दुसऱ्या पद्धतीने दाखवतो. एक दशांश सात पाच भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, हे दोन उरले. दशांशा पुढचा आकडा दशांश, इथं पाच, पाचा पाचा पंचवीस, किती आला? हे एका पद्धतीने समजावून सांगितलं तुम्हाला, हे एका आता दुसरं हे आता तसंच बघा. हे पहा वीस दशांश सहा भागिले दोन, बे एक बे शून्य, आता शून्य घेतला, बे शून्य शून्य. आता दशांशच्या पुढचा अंक दशांश, दशांशच्या पुढे सहा, बे त्रिक सहा, काय आला भागाकार दहा दशांश तीन आलं. आता बघा हे तसंच बघा, आता दोन्ही पद्धतीने सोडून दाखवतो मी तुम्हाला. तीनशे पंचवीस छेद दहा, एक सोडून दशांश म्हणजे दहा भागिले भागिले किती आहे पंचवीस छेद एक, आहे की नाही बघा पंचवीस छेद एक. आता बरोबर तीनशे पंचवीस छेद दहा भागिले एक छेद पंचवीस. आता पंचवीस नाही याला काटा, पंचवीस एका पंचवीस, किती उरले बारा उरले, पंचवीस पाचा सव्वाशे, किती आलं पंधरा छेद दहा आलं. पंधरा छेद दहा म्हणजेच काय एक दशांश पाच, एक खाली एक शून्य असले की वर एक सोडून दशांश, एक दशांश पाच. आता दुसऱ्या पद्धतीने आपण करू ह्या भागाकार, ह्या पाच बत्तीस दशांश पाच भागिले पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पंच्याहत्तर, पंचवीस एक पंचवीस, बारातून पाच गेले सात, दशांश, आता पाच, पंचत्रिक पंच्याहत्तर. किती आलं उत्तर? एक दशांश तीन, एक दशांश तीन. पंचत्रिका पंच्याहत्तर पाच पंच्याहत्तर बत्तीस आलं. अशा रीतीनं तुम्हाला हे भागाकारचे उदाहरण सोडवता येतात. चला, रस्त्याची एकूण लांबी चार किलोमीटर आठशे मीटर आहे. रस्त्याच्या दुतर्फा दर नऊ दशांश सहा मीटर अंतरावर झाडे लावली. एक झाड लावलं, झाड लावले तर एकूण किती झाडे लागतील? म्हणजे ह्या रस्ता आहे, या रस्त्या या बाजूला नऊ दशांश सहा मीटर अंतरावर इकडे नऊ झाडे लावत गेलो आपण गेलो तर दोन्ही बाजूला किती? आधी एका बाजूची काढून तिच्या दुप्पट केले की दोन्ही बाजू झाडे येतील. आता रस्त्याची लांबी चार किलोमीटर आठशे मीटर म्हणजेच काय? चार हजार आठशे मीटर. बघा हे कसे, चार किलोमीटरचे मीटर चार हजार आणि हे आठशे, चार हजार आठशे मीटर. आता नऊ दशांश सहा मीटर अंतरावर एक झाड, म्हणून एका बाजूला एका बाजूनी बाजूला नाही बाजूनी लावलेली झाडे बरोबर चार हजार आठशे भागिले नऊ दशांश सहा. कळलं? आता याला असं लिहायचं, चार हजार आठशे भागिले शहाण्णव छेद दहा. आता कटत नाही भागाकारात, गुणाकारात कटते. हे भागिलेवर उरले दहा छेद शहाण्णव. आता चोवीस न चोई चौक शहाण्णव, चोई दुनी अठ्ठेचाळीस, दोन शून्य. आता असंच दोनशे गुणिले दहा भागिले चार, चार एक चार, चार एक पंचवीस आलं. किती आलं बघा आता, पन्नास गुणिले दहा. किती झाडे झाडे झाले मग? पन्नास दहा पाचशे झाडे. पाचशे झाडे का झाली? एका बाजूने लावलेली झाडे झाली. आता दुतर्फा लावलेली झाडे बरोबर पाचशे गुणिले दोन, एका बाजूची ह्या बाजू डाव्या बाजूची पाचशे, उजव्या बाजूची पाचशे दुप्पट बरोबर एक हजार झाडे. आता उत्तर, त्या रस्त्यावर दुतर्फा एक हजार झाडे लावली. लक्षात आलं? आता पुढे बघा, प्रज्ञा दररोज नियमितपणे मैदानावर वर्तुळाकार मार्गावरून चालण्याचा व्यायाम करते. ती दररोज नऊ फेऱ्यात एकूण तीन दशांश आठ दोन पाच किलोमीटर अंतर चालते. तर एका फेरीचे किती अंतर? बघा, अंतर बरोबर किती आहे? तीन दशांश आठ दोन पाच किमी. झालं. फेऱ्या बरोबर मारलेल्या फेऱ्या किती आहेत? मारलेल्या फेऱ्या मारलेल्या फेऱ्या बरोबर नऊ. म्हणून एका फेरीचे अंतर नऊ फेऱ्याचे एवढं अंतर आहे. एका फेरीचे भागाकार, अनेकाहून एकाची किंमत काढताना भागाकार करतात. तीन दशांश आठ दोन पाच भागिले नऊ. आता नऊ, आता भागाकार करूया आपण. हे पहा, तीन दशांश आठ दोन पाच भागिले नऊ. आता इथं आलं शून्य तीन, ह्याच्या पुढचा आकडा घेऊन होतो आपण आठ, दशांश द्यायचा. नऊ चौक छत्तीस, दोन उरले बावीस, नऊ दुनी अठरा, बारातून आठ गेले चार उरले, वरचा घेतला पाच, नवा पाचा पंचेचाळीस. किती आलं एका फेरीचं अंतर? किती आलं मग नऊ न भागाकार केले अंतर सांगा. एका फेरीचे अंतर शून्य दशांश चार दोन पाच किलोमीटर म्हणजेच चारशे पंचवीस मीटर. हे शून्य किलोमीटर पुढचे मीटर एवढे मीटर. आता उत्तर बघा, एका फेरीचे अंतर एका फेरीचे अंतर चारशे पंचवीस मीटर म्हणजेच शून्य दशांश चार दोन पाच किलोमीटर आहे. लक्षात आलं? हा, अशा रीतीने तुम्हाला या पहा अंतर किती आहे एवढं किलोमीटर, मारलेल्या फेऱ्या नऊ, एका फेरीचे अंतर म्हणजे काय? अंतर भागिले फेऱ्या, केलं भागाकार आला एवढं. हे भागाकार म्हणजे एवढे मीटर, लिहिलं उत्तर. हे तसंच लक्षात आलं. अशा रीतीनं तुम्ही दोन्ही गणित सोडवलेली आहेत. पुढे पाहूया आपण. बघा, हिरड्याचे वजन, हे गणित तुम्ही वाचलेलं आहे. आता मी लिहिलं हिरड्याचं वजन किती आहे बघा, शून्य दशांश दोन पाच क्विंटल. आलं, एवढं क्विंटल आहे. आता बघा म्हणजेच काय, एवढे क्विंटल म्हणजे शून्य दशांश दोन पाच गुणिले शंभर किलोग्रॅम झालं. आता बरोबर किलोग्रॅम बरोबर पंचवीस किलोग्रॅम. झालं? पंचवीस किलोग्रॅम. बघा आता पंचवीस किलोग्रॅम हिरड्याची किंमत बरोबर नऊ हजार पाचशे रुपये. आता म्हणून किती किलोग्रॅमची काढायची आहे, शंभर किलोग्रॅमची. बघा तर वेगळ्या पद्धतीने करून शंभर किलोग्रॅम हिरड्याची किंमत बरोबर यक्स रुपये. आता लिहायचं म्हणून पंचवीस छेद शंभर बरोबर नऊ हजार पाचशे छेद यक्स. म्हणून यक्स बरोबर ह्या दोन्हीचा तिरपा गुणाकार नऊ हजार पाचशे गुणिले शंभर छेद पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, नऊ हजार पाचशे गुणिले चार बरोबर, पुढे लिहू आपण बरोबर हे दोन शून्य, चारी पंचवीसला शून्य, हाचे चार नऊ छत्तीस दोन अडतीस. बघा शंभर किलोग्रॅम म्हणजेच काय, एक क्विंटल. उत्तर एक क्विंटल हिरड्याची किंमत अडतीस हजार रुपये आहे. हे पहा अडतीस हजार रुपये असं आपल्याला उत्तर लिहिता येईल. हे कधी हे कशाच्या पद्धतीने काढले आपण, समचलनाचं उदाहरण धरून काढले. एक्सची किंमत, एक्स म्हणजे काय, शंभर किलोग्रॅमची किंमत आलं अडतीस हजार रुपये. अशा रीतीनं दशांश अपूर्णांकाचा भागाकार आणि त्यावरचा सराव संच सतरा आपण पूर्ण सोडून घेतला आणि वर्ग सहावीचा पाचवा घटक दशांश अपूर्णांक पूर्ण संपलेला आहे. यानंतर पुढे आपण सहावा घटकाचा पुढच्या ह्याच्यामध्ये अभ्यास करूया.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.